नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, भिडे जे आहेत सतत वादग्रस्त वक्तव्यामुळे नेहमी चर्चेत असतात. ते कुठल्या ना कुठल्या गोष्टीवरनं जे आहे त्या ठिकाणी असं वक्तव्य करतात जेणेकरून जे आहे त्यांचा विरोध केला जातो, सोशल मीडियावरती त्यांच्यावरती टीका टिप्पणी केली जाते, परंतु तरी देखील जे आहे ते कधीही सुधारण्याचं नाव घेत नाही. अशातच आता त्यांच्यासोबत एक प्रकार घडलाय ज्यामुळे त्या पुन्हा एकदा चर्चेत आलेल्या आहे. तर नेमकं काय घडलंय आपण पाहणार आहोत, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत आहे की भिडे नेहमीच एक तोरा गाजवत असतात. ते म्हणत असतात की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री असो किंवा देशाचा पंतप्रधान, सर्वच जण माझ्या ओळखीचे आहेत आणि त्यामुळे मी कधीही कोणाला भेटू शकतो. परंतु मित्रांनो, गेल्या काही दिवसापूर्वी पुण्यामध्ये एक बैठक होती. त्या बैठकीला खुद्द देवेंद्र फडणवीस व त्यासोबत भाजपचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष असणारे चव्हाण हे देखील त्या ठिकाणी उपस्थित राहणार होते आणि ते सर्वजण त्या ठिकाणी उपस्थित राहणार असल्यामुळे स्वतःचा तोरा गाजविण्यासाठी त्या ठिकाणी संभाजी भिडे देखील गेले होते. आणि संभाजी भिडे हे त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांना अक्षरशः सभागृहाच्या बाहेर उभं करण्यात आलं आणि तेव्हा त्या ठिकाणी फक्त ते उभेच राहिले नाही, तर त्याचसोबत त्या ठिकाणी जे आहे जेव्हा त्या ठिकाणावरून भाजपचे प्रदेशाध्यक्ष चालले होते तर त्यांच्याकडे त्यांनी पाहत त्यांना असं वाटलं की समोरून प्रदेशाध्यक्ष येऊन मला बोलतील, परंतु प्रदेशाध्यक्षानं त्यांच्याकडे न पाहता थेट सरळ निघून गेले आणि त्यामुळे सोशल मीडियावरती पुन्हा एकदा चर्चा व्हायला लागली की भाजप जे आहे, भाजपाने जे आहे संभाजी भिडे यांना लायकी दाखविण्याचं काम केलंय किंवा भाजपाने जे आहे संभाजी भिडे यांना धडा शिकविलेला आहे. गोष्टीमुळे जे आता ह्या गोष्टीची मोठ्या प्रमाणात चर्चा होताना दिसत आहे आणि त्यासोबत देवेंद्र फडणवीस त्या सभेमध्ये किंवा त्या बैठकीला असताना देखील त्या ठिकाणी जे आहे संभाजी भिडे यांना सभागृहाच्या बाहेर उभं केल्यामुळे पुन्हा या चर्चांना दुजोरा मिळालेला आहे. तरी तुम्हाला याबाबत काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.